सांगलीच्या इस्लामपूरमध्ये रंगला बालगोपाळांचा अनोखा दिंडी सोहळा. महाराष्ट्राला थोर संतांची परंपरा लाभली आहे. शेकडो वर्षापासून महाराष्ट्राला लाभलेली वारीची परंपरा आणि संस्कृती म्हणजे महाराष्ट्राचा अभिमानच. हा अभिमान कायम राहावा आणि महाराष्ट्राची संस्कृती विद्यार्थ्यांना कळावी या उद्देशाने सांगलीच्या इस्लामपूरमधील सद्गुरू आश्रमशाळेत आज दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. अगदी बालचमूंपासून महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्यापर्यंत अनेकजण यामध्ये सहभागी झाले होते. टाळ मृदुंगाचा गजर, विठ्ठल नामाचा जयघोष करत लेझिमची साथ आणि सुरेल आवाजात गायली जाणारी भक्तिगीतं यामुळे संपूर्ण इस्लामपूर शहर आज ज्ञानोबा तुकोबाच्या जल्लोषात भक्तिमय वातावरणात न्हावून निघालं. शाळेच्या प्रांगणापासून इस्लामपूर शहरातील प्रमुख मार्गावरून निघालेली ही दिंडी पाहण्यासाठी अनेक नागरिकांनी गर्दी केली. अनेकांनी विठ्ठलाचं दर्शन घेत विद्यार्थ्यांच्या या शिस्तबद्ध दिंडीचं कौतुक केलं. शाळेच्या मैदानावर आयोजित केलेल्या रिंगण सोहळा अनेकांचं डोळ्याचं पारणं फेडून गेलं. समता, बंधुभाव, शिस्त ही मूल्ये कायमस्वरूपी या दिंडीमुळे रुजली जातील अशी प्रतिक्रिया यावेळी पालक आणि विद्यार्थ्यांनी व्यक्त केल्या. सद्गुरू जंगली महाराज शिक्षण संस्थेचे संस्थापक सचिव एकनाथराव जाधव, सहसचिव सत्यजित जाधव, संचालक रणजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याध्यापक सचिन पाटील, आशफाक आत्तार, सांस्कृतिक विभाग प्रमुख एकनाथ मुळे यांच्यासह सर्व शिक्षकांनी संयोजन केलं.
आज आपल्या माध्यमिक शाळेमध्ये जो हा वारीचा सोहळा प्रसारित करण्यात आला, यामुळे बहुसंख्य मुलांनी भाग घेतलेला होता आणि या सोहळ्यातून मुलांना समता, बंधुता याची शिकवण मिळते. त्याचबरोबर जे जग आधुनिकतेकडे चाललेले आहे, त्याचबरोबर आपली परंपरा ही किती महत्त्वाची आहे याचा वारसा यातून आपल्या विद्यार्थ्यांना मिळतो.
आज आमच्या सद्गुरू माध्यमिक आश्रमशाळेमध्ये हा जो दिंडीचा कार्यक्रम आयोजित केला गेला, या कार्यक्रमामुळे मुलांना समता, बंधुता यांची शिकवण तर मिळालीच, याशिवाय आधुनिकतेबरोबरच पारंपरिक आपल्या ज्या पद्धती आहेत, दिंडी कशी असते, वारी कशी असते, पंढरपूरला जाणारा वारकरी कसा जातो, याची सगळी माहिती यामुळं मुलांना मिळाली आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये भक्तिभाव, आदर, विठ्ठलाविषयी असणारी आत्मीयता, भक्ती याचं ज्ञान या पोरांना मिळालं, मुलांना मिळालं असं मला वाटतं.
वारी म्हणजे हे पहिला आम्हाला कळत नव्हते, खरे आई बापांना कळत होते. आत्ता आमच्या शाळेत आयोजित केले, यामुळे आम्हाला कळले. आज आम्ही वारीच्या मुळे फिरून आलो. एवढे एवढे बोलतो.
आज आमच्या शाळेत आषाढी एकादशीच्या दिंडीचं आयोजन केलं होतं. आम्हाला दिंडी म्हणजे काय हे कळावं. आम्ही घरातच नुसतं ऐकलेलं, घरात चर्चा असायची दिंडी, आषाढी दिंडीला वारकरी पायी चालत पंढरपूरला जातात. मग त्या दिंडी म्हणजे काय हे ते आज आम्हाला शाळेत आषाढी एकादशी निमित्त दिंडी काढल्यामुळे आज आम्हाला कळलं दिंडी म्हणजे काय ते. आमच्या शेजारी सगळे म्हणायचे की आषाढी एकादशीला दिंडीला सर्वजण चालत जातात, वारकरी पंढरपूरला चालत जातात. मग आम्हाला आज कळलं की दिंडी म्हणजे काय. सद्गुरू आश्रमशाळेत आयोजित केलेली दिंडी यामुळे आम्हाला कळलं की आषाढी एकादशी दिंडी म्हणजे काय असते.
आज सद्गुरू प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इस्लामपूर यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी पालखी सोहळ्याचं आयोजन केले आहे. या पालखी सोहळ्याचा मुख्य उद्देश हाच आहे की विद्यार्थ्यांना जो पालखी सोहळ्याला परंपरा आहे, त्या पालखी सोहळा काय आहे, त्या पालखी सोहळ्याची पूर्णपणे माहिती मिळावी व या सोहळ्याच्या माध्यमातून जो सामाजिक समतेचा संदेश सर्वदूर जातो, तो समतेचा संदेश ह्या विद्यार्थ्यांच्या मार्फत सर्वदूर पोहोचावा, एवढीच एक प्रामाणिक अपेक्षा या ठिकाणी आमच्या विद्यालयाच्या वतीनं दरवर्षी आहे. सर्व या पालखी सोहळ्याला सर्व पालक, सर्व विद्यार्थी, त्यांचे सर्व असणारे सर्व इतर घरातले सदस्य या सर्वांनी उपस्थिती लावून त्या पालखी सोहळ्याला अतिशय चांगला असं स्वरूप आणलेलं आहे. त्याबद्दल मी आमच्या शाळेच्या प्रशासनाच्या वतीनं सर्वांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
Bureau report, SBN Marathi, Islampur, Sangli सोबत भगवान देवकर.